नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi. सत्य हीच आमची ओळख.
पोलिसांना तपासायचं असेल, जर तो माणूस जिवंत असला तर चोवीस तासामध्ये तो सापडेल. माझं मत तसं काही प्रकरण आधीचे जर बघितले तर जो माणूस नसेलच तो काय सापडणार नाही. हा मूळ विषय ह्याच्यातला. म्हणून ह्या सर्व तपासामध्ये अजून काही खालीवर होऊ नये, जे काही मोबाईल सापडले नाहीत की अनेक अजून काही विषय असतील. आता ह्या सगळे तिन्ही जणांचं बोललोय हे सगळं बघितलंय लोकांनी, त्याच्यामुळे त्यांना गुन्ह्यात घेतलं पाहिजे, अटक झाली पाहिजे. आत्ताच बोलताना सांगितलं, जो माणूस जिवंत आहे तो पोलिसनी ठरवलं तर चोवीस तासात सापडू शकतो. म्हणजे काहीतरी त्याच्या जीव. आम्ही ह्याच्यामध्ये सुरुवातीपासून राजकारण करत नाही. तपासाची दिशा किंवा गावात आल्यानंतर जे ते त्यांचे कुटुंबाचे लोक सांगतात किंवा जी परिस्थिती एक लोकप्रतिनिधी म्हणून येते, तुम्ही आरोप करा, काय हरकत नाही, पण आम्ही सातत्याने सांगतो, अहो सभागृहामध्ये हा पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हा विषय झाला असेल की सर्व पक्षाचे आमदार बोलले, मग तिथं काय राजकारण दिसलं? म्हणजे आम्ही विरोधी बाकावरती, सत्ताधारी सुद्धा ह्या विषयावरती तडतडीने बोललेत की कुठं सगळ्यांनी माहिती घेतलीच असेल ना. एखादा लोकप्रतिनिधी सभागृहात गेल्यानंतर तो सुद्धा पूर्ण माहिती घेऊन विश्वासाने त्या विषयावरती मांडतो. हीच वस्तुस्थिती आहे ना, हीच वस्तुस्थिती आहे की काही लोकांमुळंच काही लोकांमुळं हा सगळा विषय पुढे येतो. मग अशा लोकांनी जर राजीनामे दिले तर ह्या तपासामध्ये प्रशासन सुद्धा मोकळी श्वास घेईल आणि पूर्ण ताकदीने काम करेल. आम्ही सर्वजणच मागणी करतोय या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आम्ही सर्वजण मागणी करणार आहोत. आम्ही या संदर्भात मुख्यमंत्री साहेबांनाही भेटणार आहोत आणि अजितदादांना सुद्धा या संदर्भात भेटणार आहोत की जो काही विषय चालू आहे एकदा परत एकदा आपण जसं सभागृहात सर्व आमदारांनी मांडलं होतं आणि आपण सुद्धा आश्वासन दिलं होतं आणि आम्ही नंतर जेव्हा पण यांना भेटलो त्यांनी पण आश्वासन दिलं होतं की, की जे कोणी गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती कारवाई होईल. या संदर्भात आम्ही निश्चितपणे त्यांना परत एकदा बोलणार आहोत.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.